नमस्कार, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके आपल्या सर्वांसाठी जिल्हा परिषद भरती प्रक्रिया या संदर्भात अपडेट देण्यासाठी हा छोटासा व्हिडिओ आपल्यासाठी बनवत आहे. सातत्याने तुमचे मॅसेज येत आहेत, सातत्याने तुमचे काही फोनद्वारे प्रश्न विचारले जात आहेत. प्रश्न क्रमांक 1 आहे, सर जिल्हा परिषदेच्या आरोग्य सेवक असेल, अंगणवाडी पर्यवेक्षिका असेल किंवा आरोग्य सेविकेचे परिचारिका असेल, अशा 3-4 ज्या पोस्टच्या परीक्षा राहिलेल्या आहेत त्या परीक्षा रद्द झाल्या का, हा एक प्रश्न. दुसरा, मग त्या परीक्षा केव्हा होणार आहेत, दुसरा प्रश्न. तिसरा, कोणकोणत्या पदांचा निकाल जाहीर झाला आहे, आता यापुढे लागलेल्या निकालाची प्रोसेस काय असणार आहे. त्यानंतर इतर परीक्षांच्या, जिल्हा परिषदेच्या झालेल्या इतर परीक्षांचा निकाल केव्हा घोषित होणार आहे. या 5-6 प्रश्नांचं उत्तर अगदी 2 मिनिटाच्या या बातमीमध्ये 2 बातम्या तुम्हाला दाखवतो, एक यवतमाळ जिल्ह्याची आणि एक अहमदनगर जिल्ह्याची. आणि या 2 बातम्यांमधून आपल्याला या सगळ्या प्रश्नांची उत्तर क्लिअर कट मिळतील. फक्त 2 मिनिटांमध्ये आपल्याला हे समजून जाईल. पहिली बातमी आहे यवतमाळ जिल्ह्याची. आणि या यवतमाळ जिल्ह्यात काय बातमी आहे पहा, 88,000 तरुणांच्या भवितव्याचा फैसला, जिल्हा परिषदेच्या 875 जागा 8 दिवसात लागणार निकाल. पहा, पहिल्या प्रश्नाचा 8 दिवसात निकाल लागणार, 8 दिवसात म्हणजे 26 जानेवारीच्या आसपास, 26 जानेवारीच्या आसपास हा निकाल आपला इतर झालेल्या परीक्षांचा निकाल लागणार. बातमी नीट पहा, यवतमाळ जिल्ह्याची ग्रामविकास विभागाने जिल्हा परिषदेच्या विविध रिक्त जागांसाठी नुकतीच ऑनलाईन स्वरूपाची परीक्षा घेतली. यवतमाळ जिल्ह्यातील 875 जागांसाठी घेण्यात आलेल्या परीक्षेचा निकाल अजूनही प्रलंबित आहे. 8 दिवसात याचा निकाल सादर करण्याचे आदेश ग्रामविकास विभागाच्या सचिवांनी दिले आहेत. महत्वाचा मुद्दा पुढे पहा, यवतमाळ जिल्हा परिषदेच्या 875 जागांसाठी जिल्ह्यातील 888,752 उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. या परीक्षेसाठी राळेगाव केंद्रावर विशेष व्यवस्था करण्यात आली होती. 7 ऑक्टोबर ते 26 डिसेंबर या कालावधीमध्ये जिल्हा परिषदेच्या विविध पदांच्या ऑनलाईन स्वरूपाच्या परीक्षा घेण्यात आल्या. IBPS या कंपनीनं ऑनलाईन स्वरूपाची ही परीक्षा संपूर्ण राज्यभरात घेतली. मात्र परीक्षेचा निकाल अजूनपर्यंत लागला नव्हता. यामुळे राज्यभरात विविध चर्चांना उधाण आले होते. या संदर्भात ग्रामविकास विभागाचे सचिव डवले यांनी मंगळवारी व्हिडिओ कॉन्फरन्स घेतली. यावेळी राज्यभरातील जिल्हा परिषदेच्या एकूण उमेदवारांचा त्यांनी आढावा घेतला. यावेळी IBPS या कंपनीला परीक्षेचा निकाल पुढील 8 दिवसामध्ये सादर करण्याच्या सूचना दिल्या. ही कंपनी परीक्षेचा निकाल मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करणार आहे. यानंतर जिल्हा परिषद त्यांच्या पोर्टलवर मेरिट यादीनुसार निकाल जाहीर करणार आहे. यासोबतच जिल्हा परिषदेच्या आवारामध्ये उमेदवारांच्या निकालाची यादी लावणार आहे. यामुळे पुढील 8 दिवसानंतर उमेदवारांचा परफॉर्मन्स कळणार आहे. यानंतर बेरोजगारांना पुढील नोकरीचा प्रश्न निकाली निघण्यास मदत होणार आहे. यामुळे निकालासंदर्भात उठणाऱ्या वावड्या थांबणार आहेत. ओके, अशा रीतीनं यवतमाळ जिल्ह्याची ही अतिशय महत्वाची बातमी 1 नंबरला. याच्यानंतर नगर जिल्ह्याच्या बातमीने तर प्रश्न अजूनच क्लिअर केलाय. तर आपल्याला एवढं कळलं की 8 दिवसामध्ये निकाल येणार आहे किंवा निकाल लावण्याचे सुचवलेलं आहे. तर 26 जानेवारीच्या आसपास बाकीच्या पदांच्या निकाल लागणार. नगर जिल्हा परिषद भरती पद भरतीत पहिल्या संवर्गाचा निकाल जाहीर, प्रशासनाने केले हे आवाहन. काय आवाहन केलंय? अहमदनगर जिल्हा परिषदेच्या क वर्गातील पदभरती प्रक्रियेत 3 महिन्यानंतर एका संवर्गाचा निकाल जाहीर झाला आहे. कोणत्या? जिल्हा परिषद प्रशासनानं वरिष्ठ कुठल्या वरिष्ठ सहाय्यक लेखा या पदाच्या परीक्षेच्या निकालाची गुणवत्ता यादी जिल्हा परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केली आहे. दरम्यान परीक्षा झालेल्या इतर संवर्गाचे निकाल अद्याप लागले नाहीत. तर आरोग्य सेवकासह अन्य संवर्गाची परीक्षा होणे ही बाकी आहे. परीक्षा बाकी आहे असं म्हटलंय, याचाच अर्थ काय, रद्द होण्याचा विषय नाही, परीक्षा रद्द झालेल्या नाहीत, त्या होणारच आहेत, होणारच आहे. राज्यातील सर्व जिल्हा परिषदांमधील क वर्ग प्रवर्गातील पदभरतीची जाहिरात ऑगस्ट मध्ये प्रसिद्ध झाली. यात नगर जिल्हा परिषदेत विविध संवर्गाच्या 937 पदांसाठी 44,726 अर्ज दाखल झाले. नियोजनाअभावी अनेकदा परीक्षा पुढे ढकलल्यानंतर 7 ऑक्टोबर 2023 रोजी वरिष्ठ सहाय्यक लेखा या पदासाठी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली. पुढील 3 महिन्यात टप्प्याटप्प्यानं विविध संवर्गाच्या परीक्षा झाल्या. दरम्यान 3.25 महिन्यानंतर प्रथम झालेल्या वरिष्ठ सहाय्यक संवर्गाचा निकाल जाहीर झाला आहे. या संवर्गातील 7 पदे भरली जाणार आहेत. त्यासाठी 628 उमेदवारांनी परीक्षा दिली होती. IBPS कंपनीने परीक्षा घेऊन निकाल जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा निवड समितीकडे सुपूर्द केला. त्यानुसार हा निकाल जिल्हा परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आला आहे. याच्या पुढे दरम्यान जिल्हा निकाल जाहीर झाल्यावर आता निवड समितीच्या मान्यतेने कागदपत्रांची पडताळणी करण्यात येऊन त्यानंतर नियुक्ती पत्रे दिली जाणार आहेत. उमेदवारांनी कोणत्याही भूलतापांना बळी पडू नये असे आवाहन जिल्हा परिषद प्रशासनाने केले आहे. बर, 927 पदांसाठी गेल्या 3 महिन्यांपासून परीक्षा सुरू आहे. अखेरची औषध निर्माण अधिकारी पदाची परीक्षा 26 डिसेंबर 2023 रोजी झाली. आरोग्य सेवक पुरुष राहिल्यात कुठल्या कुठल्या 40%, आरोग्य सेवक पुरुष 50%, आरोग्य परिचारिका, कंत्राटी ग्रामसेवक व अंगणवाडी मुख्य सेविका या 5 संवर्गांची परीक्षा होणे अद्याप बाकी आहे. बाकी आहे म्हणजे होणार आहे, रद्द झालेली नाही, ही गोष्ट लक्षात राहू द्या. ठीक आहे. आणि मग याच्या पुढे अजून थोडीशी माहिती पहा. वरिष्ठ सहाय्यक लेखा या संवर्गातील 7 पदांसाठीची परीक्षा एकूण 628 उमेदवारांनी दिली. 200 गुणांची ही परीक्षा होती. यात 90 पेक्षा जास्त गुण मिळवणाऱ्या 377 जणांची गुणवत्ता यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. यातून 35 जणांनाच कागदपत्र पडताळणीसाठी बोलावले जाणार आहे. यात 178 गुण मिळवणारा उमेदवार यादीत प्रथम क्रमांकावर आहे. अशा रीतीने या दोन बातम्यांच्या माध्यमातून आपल्याला आपल्या जे 5-6 प्रकारचे प्रश्न होते, शंका होते, त्या क्लिअर होत्या. कुठल्या कुठल्या शंका होत्या? तर राहिलेल्या पदांची परीक्षा रद्द झाली काय? बिलकुल नाही, रद्द झालेली नाही, परीक्षा होणारी पहिला मुद्दा. फक्त काय झालंय, सध्या अनेक परीक्षांचं, अनेक शासकीय कार्यक्रमांचं टाइम टेबल अत्यंत व्यस्त असल्या कारणानं राहिलेल्या या 4-5 पदांच्या परीक्षांचं वेळापत्रक आता बसेना, म्हणून शासन ती जाहीर करेना, पण परीक्षा होणार आहे. याच्यानंतर कुठल्या पदाचा निकाल लागला हे पाहिलं आपण, वरिष्ठ सहाय्यक लेखा विभाग. त्याच्यानंतर उरलेल्या पदांचा निकाल आठवडाभरात लागणार आहे, काळजी करू नका. ठीक आहे, चला अशा प्रकारचे अपडेट्स तुम्हाला सातत्यानं आपल्या YouTube चॅनलवर मिळतच राहतील. आपल्या सर्वांचा आणि आपल्या सर्वांसाठी ते काम मी करतच राहील. धन्यवाद, thank you.